अपेक्षा सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 9:30 वाजले, माझी आता आंघोळ झाली आहे आणि मी ना आता चहा ठेवले माझ्यासाठी आणि लगेच कस्टमर चालू झाले. मम्मी कस्टमर करते आणि थोड्या वेळाने ना मेकअप पण आहे बेबी शॉवरचा, तर ते 10:30 वाजता येणार आहे मेकअपसाठी. तर तोपर्यंत आहे ना मी घरातले कामं आवरून घेते, तोपर्यंत मम्मी ना बाहेरचे कामं पण आवरून कपडे वगैरे धुवून घेईन. आता मी ना पहिले स्वयंपाकाची तयारी करते, चहा घेते. इकडं काळू खेळू राहिला सकाळी सकाळी. हे नख लागले हो, लय आग होईन बरं का. दोरी घेऊन गेला. बापरे, काळू गुतली, त्याच्या पायात गुतली.
गुतली इथं.
तिकडून काढ त्याच्या पायातून दाद्या. गुतली आहे पोरा,
अशी कशी गुतली रे?
पायात गुतली बरं का त्याच्या. इकडे ना मी आता बनवत होते दोडक्याची भाजी. तरी ना मेकअपसाठी कस्टमर येणार होते, त्याच्या आधी ना मी स्वयंपाक करून घेतला. मम्मीनं तिचं बाहेरचं काम आवरत होती. मग मम्मीने पीठ मळून ठेवलं चपात्यांसाठी, तोपर्यंत मी ना मग भाजी टाकली मस्त. कारण कस्टमर आल्यावरती ना करायला पण नाही भेटत स्वयंपाक लवकर, कारण तिकडेच मग टाईम जातो कस्टमरकडे. आणि मग सारखे सकाळपासून कस्टमरच चालू झालेले असतात, सारखे कस्टमरच. तर त्याच्यामुळे ना आधी स्वयंपाक करून घेतला मी. मी ना आता माझं आवरून घेतलं आहे. आता मी पार्लर आवरणार आहे. मेकअप प्रॉडक्ट आहे ना ते वरती काढून ठेवते सर्व आणि पार्लर आहे ना एकदा झाडून घेते, व्यवस्थित आवरून घेते पसारा. इकडे ना आता मेकअपसाठी कस्टमर आलेले होते, तर ज्वेलरी वगैरे त्यांचीच होती, मी फक्त मेकअप करून दिला. आणि मला खूप सारे कमेंट की मेकअप झाल्यावर चेहरा का बरं नाही दाखवत कस्टमरचा, तर कस्टमरला आवडत नाही, तर काहींना आवडतं, मी त्यांचा चेहरा दाखवतेच मेकअपचा, तर काहींना आवडत नाही, त्याच्यामुळं ते दाखवता येत नाही. तर काहींच्या घरच्यांना पण प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे ना चेहरा शक्यतो मी दाखवत नाही, कारण नंतर आधी म्हणता दाखवा दाखवा आणि नंतर बोलता की व्हिडिओ डिलीट करा, असं तसं माझ्या घरच्यांना नाही आवडत. त्याच्यामुळं नंतर प्रॉब्लेम होण्याआधी ना मी आधीच दाखवत नाही चेहरा. जर काहींचा घरचा पण प्रॉब्लेम नसला ना तर मग मी त्यांचा चेहरा दाखवते, मेकअप पण दाखवतेच. आणि इकडे ना आता मम्मीचे चालू होते कस्टमर, तर हेअरकट चालू होते आणि मेकअप चालू होता तेव्हा पण कस्टमर आयब्रोचे चालूच होते. तर आता ना मम्मीला हेअरकट करायचा होता, परत आयब्रोचे पण कस्टमर होते. तर आधी मम्मीने ना हेअरकट केला. तर इकडे ना स्ट्रेट कटचे आम्ही 50 घेतो, यू कटचे ना 100 घेतो, परत स्टेप विथ लेअरचे 150, स्टेप कटचे 200 असे रेट आहे आमच्या इकडे. आणि Saider Makeup चे 1000 रुपयापासून आहे, सिम्पल मेकअप 1000, म्हणजे त्याच्यानंतर जसं केला तसं मेकअप तसे रेट आहे आपले. आता आहे ना 1 वाजला आहे ना, तसे आमचे कस्टमर झाले. सकाळपासून कस्टमरच चालू होती, 1 वाजला. आता भांडे घासायचे अजून.
ही साडी झाली.
हां, मी आता चले फॉल आणि ते घेऊन येते.
ते झालेले ते फक्त ते एक हां, ते फक्त हा बाकी त्याच्यातला वहिनींचा.
हा चालेल का?
हा हा बाकी. एक कॅरी बॅग दिली तिथं गादी खाली कॅरी बॅग ठेवला, गादी नाही सर, चादरी खाली. अजून भांडे घासायचे पडले दीदीला, कटाळा आला मला तर. एवढ्या साड्या पिको फॉल सगळ्या काढल्या का ग बाई साड्या? आपण त्या साडीला हे करू हां, इस्त्री तेवढी करून ठेवू. तुझं आवरलं का? ही दुसरी
तिसरी.
कस काय ग बाई तिसरी कशी काय सांग?
ही एक, ही एक.
हे दोन्ही केलं तू, मी झोपले होते तोपर्यंत. हिच्यावरचा ब्लाऊज कापेले, कापलाय वाटतं.
कचरा ते.
कापेले. आता मी ते दोन शिवते ना, रुपाली मामीचा एक आणि ते डोंगरेंचं एक राहिलेलं आहे, ते दोन शिवते आणि भांडे.
बाहेर पण किती ऊन पडलंय.
डेंजर डेंजर इतकं चमकू राहिलं ते ऊन, ह्यावेळेस डोळे चमकत आहे, इतकं ऊन आहे आज.
बरं आहे पण ते पावसापेक्षा
सेम भाद्रपद महिन्यामध्ये सेम असंच ऊन राहतं.
पावसापेक्षा बरं आहे.
नाही ना, पाऊस पाहिजे ना ह्या दिवसात. आता हा महिना पावसाचाच आहे ना, श्रावण.
चिडचिड पाऊस मे मध्येच येऊन गेला आता.
आता पहा ना, मे मध्येच पाऊस येऊन गेला. पार्लरमध्ये खूप केसन ते पडलेले दीदी.
लय पसारा आहे मेकअपचे प्रोडक्ट.
हा ना. मेकअपचे प्रोडक्ट वरती आहे. हेअरकट झाले माझे, हेअरकटचे तसेच पडलेले केस. माझ्या मशीनवर इतका पसारा आहे.
काही नाही, लय महाग पडलं मला. असं विचार बरं खालीच आहे.
खालीच घे ना बाई, खालीच घे मला. वा, छान आलं ग. वाव, नाही द्यायचं परत अजिबात, अजिबात नाही रिटर्न करायचं.
बिंदी नाही आली आता.
करू ॲडजस्ट काहीतरी आपण.
नको बिंदी टाकायचीच नाही, आहे बिंदी.
पाय बरं किती सुंदर आहे.
ड्रेपिंग करावं लागेल पण कापड मला एवढं हे नाही वाटत.
दोन्ही आता ड्रेपिंग करून ठेवू आपण. ए वाव, खूप छान आहे दीदी.
हा ब्लाऊज पीस. आधी साडी आली का मगच करते म्हणलं. साडी आल्याशिवाय नाही करणार. त्याच्याशी बोलून घेते.
कशाचं?
याच्याकडे
घासले ना भांडे.
हे थोडंसं शिजवलं असतं झाकण.
नको शिजू, शिजून पण कोण खातं त्याला? सगळं बाजूला काढीते आणि कशाला शिजवते.
अगं मग दे ना. तिथं झाकण दिसन मध्ये त्या कढईत, त्या कढईत आहे.
खाली असन ते. हां.
कढईत आहे.
कोणत्या?
त्याच. खाली टाकू का नको?
रोज झोपलं भाजीवर पाहिलं का?
का ग?
हां.
खाली टाकू का नको?
खाली नको टाकू, लय घाणी खाली.
मग आता?
बरोबर.
लईच तिरकं झालं.
अय, खाली तिरकं तिरकं चिन्ह ग बाई मग.
नाही ना, अजून पदर बाकी ना.
लाईट गेली आता.
कामाच्या वेळेसच जाते.
जाऊ दे, थांब मग, थोडी येईन ती.
घडी घालायच्या वेळेस गेले असते काही बिघडलं असतं त्याचं.
काळ्या भूक लागेल त्याला, जाऊ दे, खाऊ दे. खाऊ दे भाऊ. वरून पाहू राहिलं भाजीवरून दुसरं मांजर खाली चपाती खाऊ राहिलं. काहीच करीत नाही. त्याच्यामुळे मांजर इथे एवढे.
तिचं व्हिडिओ झाला असतं.
मस्त झाली. कॉटन आहे ग मस्त.
कॉटन भारी बसली ती.
फिरव ना अशी छान.
इथे हे करत आहे सेट.
पलटी मार ना तिला मग. असं. दाखव ना अशी फिरून त्या घड्यान ते मस्त असं. भारी केली हा, मस्त झाली. आता दुसरी करू आपण.
चल इथं टाकू का?
लय खाली नको सोडू, डबल चिमटा, डबल घडी करून चिमटाला.
पिन कुठे? हा पिन इथं आहे.
दोनदा तीनदा चालू आहे ही साडी. करायचीच आहे तिला फायनल आता. लय लाड झाली. हिनेच लय टाईम खाल्ला आणि लय डोकं खाल्लं.
बाई, सोपं काय मग? सोपं काहीच नाही.
त्या बाई मम्मी.
काय काय नाही होत.
ही साडीच किती फुगली. घातल्यावर बरोबर होईल ना. हिचा ब्लाऊज शिवायचा आहे अजून तिला.
इतक्यात शिवेन तो सिम्पल.
माझं शिव आता, माझं कापचं. लय कमेंट आल्या त्या आम्हाला, परी कुठं गेली? आम्ही परी पाळायला दिली होती, पण परीला तिथं करमलंच नाही. है ना परी? परी परत आली घरी.
ही परी ना मग ती.
पाय ना परी कशी आली.
ही परी ना.
असं लागत तिला माहिती, असं लागत.
असं असं लागत आम्हाला नुसतं खेळायला. हं, परत आली, 8 दिवस राहिली फक्त.
8 दिवस झाले ना बाई.
8 दिवस झाले ना. झोप येईल ग लई.
Then तिला दूध लय.
झोपायचे बाबड्या. थांब, दूध काला देतील, तस नको देऊ. खारी देऊ का? खारीन दूध देऊ का बाई तुला?
त्याच्यात मला शिवाना ते.
परा दूध खाडी देऊ तुला दादा. अगं माझ्या बाईला करमलं नाही ग तिथं.
तिला असं लागत.
असं लागत.
आता उद्यापासून झालं कामाच.
आज झालं कामाचा खेळ आमच्या सगळा आता. हे असंच, हे आता असंच घेऊन बसायचं नुसतं.
आता मला झोपायला लावणार आहे तू उद्यापासून. ते दूध लय गरम, लय गरम होईन बरं का ते.
नाही व्हायचं.
बॅग भरवली, हा शर्ट नाही नेत. काय करू?
ने ना.
बरं जीन्सवर.
राहू दे ऑप्शन म्हणून एखादा. पावसाचे दिवस आहे, नाही वाळले काही झाले कपडे. एक एक दोन दोन राहू दे. 12 दिवसाचे 12 घे मग. आता 12 ड्रेस घे, म्हणजे 15 दिवसाचे किती?
ही जीन्स लय खराब वाटते ना.
ती धुतलेलीच नाही वाटत अगं दीदी.
धुतलेली, पण तिचा कलर उडालाय आता.
हां, असं राहू दे ना, पण मग राहू दे, वापरून टाकावं सगळ्याच. राहू दे, फक्त ध्यान करून घेऊन ये.
हा.
कारण कसं मग तुला घालावं लागतं सारखे कार्यक्रम काही असला का मेकअप बिकअप. हे सगळे दीदीचे कपडे या रूममध्ये. फक्त दीदीचे कपडे, सगळीकडे दीदीचे कपडे.
एखादा हा ठेवू का?
तो घे ना पोपटी, छान आहे तो.
नाही तो पण.
जाऊ.
व्हाईट पॅन्ट टाकावं लागेल त्याच्यावरती आणि ती नंतर टाकेन मी.
एखादा पंजाबी ड्रेस पण घे.
एक आहे ना.
एक हां.
आणि तो दुसरा एक घेते.
हां, अजून एक घे.
ते नंतर टाकेन मी, कारण वरती जर ड्रेस लागले घालायला.
एक घालून जाशील.
आणि.